आपल्यासोबत आहे शेफ तुषार. हाय तुषार.
हाय धनश्री, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज काय स्पेशल दाखवणार आहेस?
धनश्री, आज आपण Kairicha Saar ही रेसिपी शिकणार आहोत.
वाव, म्हणजे अगदी उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे आज.
हो हो,
क्या बात है. पण हे सार करण्यासाठी थोडीशी तयारी आपल्याला करावी लागेल का?
नक्कीच लागेल.
ओके, आम्ही जरा तयारी करून घेतो, तुम्ही तोपर्यंत साहित्य लिहून घ्या.
साहित्य: साल काढून शिजवलेल्या कैऱ्यांचं मिश्रण एक बाऊल, नारळाचं दूध अर्धा बाऊल, गूळ एक छोटा बाऊल, बेसनपीठ दोन चमचे, मोहरी एक चमचा, मेथी पावडर चिमूटभर, हिंग पाव चमचा, धणाजिरा पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट चवीनुसार, कढीपत्त्याची पानं आठ ते दहा, कोथिंबीर, तेल आणि मीठ.
आमची तयारी झालेली आहे, तुम्ही सुद्धा साहित्य लिहून घेतलं ना? ठीक आहे, मग आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूयात. तुषार, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे?
सर्वप्रथम धनश्री, आपण दोन ते तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत.
ओके,
त्या सालं काढून वाफ येऊन दिलेली, म्हणजे शिजवलेल्या आहेत, दोन ते तीन शिट्ट्या देऊन, आणि त्याच्या फोडी करून आपण घेतल्या होत्या आणि ते करून आपण हे मिश्रण करून घेतलेलं आहे.
बर, ओके, अच्छा,
म्हणजे ते एकजीव होतं आणि आपल्याला एकजीव झाल्यावरती मिश्रण मिक्सरमधनं ग्राइंड करायची गरज लागत नाही.
ओ
नुसतं शिजवलं तीन शिट्ट्या देऊन की ते इतकं व्यवस्थित घळ होतं आणि आपल्याला मिक्सरमधनं काढायची गरज लागत नाही.
अच्छा, गरजच पडत नाही. क्या बात.
हो, तर आपण हे मिश्रण करून घेतलेलं आहे, कैऱ्या शिजवून त्या व्यवस्थित वाफवून घेतलेल्या आहेत, पण त्याच्यात काही घातलेलं नाही आहे, फक्त प्लेन घेतलेले आहेत.
ओके ओके, प्लेन आहे ते.
आता डायरेक्ट कृती करूया आपण.
येस, सांग काय करायचं.
कढई दे, तेल एक तीन ते चार चमचे आपल्याला तेल घालायचं आहे.
ओके,
बस, तेल तापलेलं आहे. मला एक छोटा चमचा दे.
मोहरी,
हो, एक अख्खा चमचा मोहरी घाल, ती चांगली तडतडू दे. फोडणी म्हटलं की ती मोहरी तडतडण्याची ती एक कमालच मजा आहे.
मोहरी तडतडायला पाहिजे, त्याच्याशिवाय मजा नाही.
बस, आता त्याच्यामध्ये आठ ते दहा पानं आपण कढीपत्त्याची घालूया. मिरची मला एक छोटा चमचा दे. एक दोन चमचे आपण मिरची घालायची आहे, बारीक चॉप केलेली.
बर, ओके. पण तुषार, आपण ह्याच्यात तिखटही घालणार आहोत का?
हो, अग पण ते नावाला घालणार आहोत, त्याच्यामुळे जो काही स्वाद असणार आहे तिखटपणाचा तो मिरचीचा असणार आहे.
बर, मिरचीचाच असणार आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला मेथी पावडर आहे ती अगदी थोडी घ्यायची आहे, कडवटपणा खूप येतो त्याला, त्याच्यामुळे अगदी चिमूटभर आपण ती मेथी पावडर घालतोय.
ओ, कडवटपणा, बरोबर.
आपण थोडंसं हिंग घालून घेऊया. धणा जिरा पावडर एक चमचा,
येस,
थोडीशी आपण हळद घालणार आहोत, एक साधारण अर्धा चमचा.
अच्छा.
आणि आता त्याच्यामध्ये जो आपण कैरीचा पल्प काढून घेतलाय, म्हणजे मी जसं म्हणालो की सालं काढून आपण तीन ते चार शिट्ट्या दिल्यात, तुकडे करून घेतलेत आणि मग जेव्हा तीन ते चार शिट्ट्या केल्यात तेव्हा इतकं घळ होतो, ते जरा फक्त मिक्स करून घे.
हम्म. अच्छा. येस. पण ह्याचे जे तुकडे आहेत ते तू तसेच ठेवलेले आहेस.
तसेच ठेवायचे, ते दाताखाली आलेच पाहिजेत म्हणून मिक्सरमधनं काढलेलं नाहीये, ते सगळं घाल.
आलेच पाहिजेत म्हणून मिक्सर मधनं काढलेलं नाही. हे घालूयात आपण आता.
हो, सगळं घाल.
वाव, इतका छान कलर आलाय.
म्हणूनच मी म्हटलं की आपल्याला फक्त थोडंसं लाल तिखट टाकायचंय, त्याचा रंग बदलून द्यायचा नाहीये. त्याच्यामुळे जो काही फ्लेवर आहे तो मिरचीचा फ्लेवर आपल्याला तिखटपणासाठी घ्यायचा.
हा, करेक्ट.
थोडा गॅस मोठा करूया आणि ह्याला एक पाच मिनिटं उकळी येऊन देऊया. आपण फक्त ते झाकण दे आणि आपण एक पाच मिनिटं ह्याला उकळी येऊन देऊया.
आणि पाच मिनिटं घेतली होती त्याला उकळी येण्यासाठी.
हो हो नक्कीच.
बघूया आपण उकळी आली आहे का?
मस्त उकळलंय.
येस.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे.
ओके.
मी अर्धी कवड नारळाची त्याचं आपण दूध करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त ते मिक्स कर आणि सगळं ह्याच्यामध्ये घाल.
हम्म. बर. अच्छा.
बस. तो आपण ह्याच्यामध्ये आता गूळ घालायचा आहे.
ओके.
मला एक चमचा दे.
हम्म.
आणि तोपर्यंत धनश्री आपल्याला बेसनाचं जे पीठ घेतलंय मी ते दोन चमचे बेसनाचं पीठ घे एका बाउलमध्ये आणि व्यवस्थित पाणी घाल आणि ते मिश्रण तयार कर.
हम्म. ओके. ओके.
तोपर्यंत मी एक बाउल आपण छोटासा गूळ घेतलाय तो आपण सगळा घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
Wow Tushar, thank you so much. तू आता मला इंडिव्हिज्युअल काहीतरी करायला सांगायला लागलायस. <laughs>
जेवण करणं ही एक कला जी आहे ना ती ऑटोमॅटिकली हळूहळू आपल्यामध्ये कधी येते जेव्हा आपण हे प्रयत्न करत राहतो
आणि इंटरेस्ट घ्यायला लागतो नाही का?
लागतो. व्यवस्थित हे मिश्रण करून घे, कारण ज्या त्याचे त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या राहता कामा नयेत.
येस.
परफेक्ट. आता हे मिश्रण सगळं ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया.
हॅलो.
हो, मला एक छोटा चमचा दे. लाल मिरची पावडर, जसं मी म्हटलं की फक्त रंग येण्यासाठी अगदी थोडासा, एक पाव चमचा, चवीनुसार मीठ एक ते दोन चमचे साधारण.
हां. अच्छा. मीठ.
आणि कोथिंबीर.
मग तुझं स्पेशल काय आहे कंटेंट ह्यातला?
काय होतं की जेव्हा आपण कैरी करून घेतो तेव्हा बऱ्याच वेळेला लगदा करून घेतो, म्हणजे पूर्णपणे मिक्सरमधनं ग्राइंड करतो.
हम्म बरोबर.
मी मिक्सरमध्ये ग्राइंड न करता त्याचे तुकडेही तसेच ठेवले, कारण जेव्हा आपण ते सार खातो तेव्हा त्या कैरीच्या तुकड्यांमध्ये जी मजा आहे ना ती खूप वेगळी आहे.
ते दा हां करेक्ट.
तर फक्त एक उकळी आली की आपलं सार तयार होईल. आपण थोडासा गॅस मोठा करूया आणि आता आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही आहे, उकळत.
हे असंच उकळू द्यायचं आहे. या साराला मस्तपैकी उकळी येते. आम्ही सर्व्ह करून घेतो, तोपर्यंत साहित्यकृती लिहून घ्या.
साहित्य: साल काढून शिजवलेल्या कैऱ्यांचं मिश्रण एक बाऊल, नारळाचं दूध अर्धा बाऊल, गूळ एक छोटा बाऊल, बेसन पीठ दोन चमचे, मोहरी एक चमचा, मेथी पावडर चिमूटभर, हिंग पाव चमचा, धणाजिरा पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट चवीनुसार, कढीपत्त्याची पानं आठ ते दहा, कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, मेथी पावडर, हिंग, धणाजिरा पावडर, हळद आणि साल काढून शिजवलेल्या कैऱ्यांचं मिश्रण घालून पाच मिनिटं उकळी येण्यासाठी ठेवून द्या. उकळी आल्यानंतर त्यात नारळाचं दूध आणि गूळ घालून चांगलं मिक्स करा. एका बाउलमध्ये बेसनचं पीठ आणि पाणी घेऊन मिश्रण तयार करा. आता तयार बेसनचं मिश्रण कढईतल्या मिश्रणात मिक्स करून त्यात लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर घालून उकळी येण्यासाठी ठेवून द्या. अशा प्रकारे कैरीचं सार तयार.
आम्ही हे मस्त सर्व्ह केलेलं आहे, म्हणजे कैरीच्या फोडी, त्यावर थोडंसं तिखट मीठ आणि अशी मस्त कोथिंबीर भुरभुरली आहे. खरं तर तुषार, कैरी म्हटल्यावरच तोंडाला इतकं पाणी सुटतं, त्यात तू हे कैरीचं सार केलंयस आणि त्यातले जे काही फ्लेवर्स आहेत त्याचा इतका छान सुगंध येतो. मी काय एवढं बोलते, मी डायरेक्ट टेस्ट करते ना.
नक्कीच नक्कीच.
सुपर्ब, कमाल, अप्रतिम झालेलं आहे रे हे.
गरम गरम भात आणि त्याच्यावरती सार, अप्रतिम.
येस.
एक रात्रीचं खाणं आपण म्हणतो ना डिनरसाठी, जेवणाचं परफेक्ट मॅच आहे.
नाही, तू डिनर म्हणतोयस, मी तर म्हणेन हे तिन्ही वेळेस तुम्ही खाऊ शकता, इतकं छान झालेलं आहे. त्यातले सगळे ते फ्लेवर्स जे काही आहेत, नारळाच्या दुधामुळे सुद्धा एक वेगळी टेस्ट आलेली आहे.
हो हो बरोबर.
त्यानंतर बेसन बेसनाचं पीठ टाकल्यामुळे थोडासा घट्टपणा आला आहे, त्यामुळे ते ओव्हरऑल इतकं छान लागतंय.
थिकनेस हो.
अ परफेक्ट रेसिपी फॉर उन्हाळा.
Thank you.
<laughs> खूप छान वाटलं मला. त्यात इतकं छान तू डेकोरेशन सुद्धा केलेलं आहेस, So तेही खूप टेम्पटिंग आहे.
Yes, yeah.
सो त्यातली एक फोड सुद्धा मी खाते कैरीची, ती पण.
वा वा वा, मगाचपासून मला खूप टेम्प्ट होत होता <laughs> म्हणून thank you so much इतक्या छान रेसिपीसाठी.
टेम्पटिंग होत. येस,
आता आपली आजची टिप काय आहे?
नक्कीच. नारळाचं दूध जेव्हा आपण काढतो तेव्हा नारळ राहतो, तो टाकून न देता तो डीप फ्रीजमध्ये ठेवा आणि भाज्यांमध्ये किंवा आमटीमध्ये गार्निशिंगला त्या नारळाचा जरूर वापर करा, म्हणजे तो नारळ फुकटही जाणार नाही आणि डेकोरेशनला तुम्हाला नक्कीच त्या नारळाचा उपयोग होईल.
क्या बात है. मी खरं तर मगाशीच तुला विचारणार होते, नारळाचं दूध काढल्यानंतर तो जो नारळ राहणार आहे त्याचं खरं तर काय करायचं, म्हणजे भाज्यांमध्ये वापरायचं किंवा इनफॅक्ट बऱ्याच गोष्टींसाठी वापरू शकतो.
दूध काढल्यावर हो काय करतात? बरोबर आहे. बऱ्याच वेळेला अशी समजूत आहे की ते आपण टाकून द्यावा, पण ते अजिबात टाकून न देता गार्निशिंगला नक्कीच किंवा तुम्ही भाजीमध्येही त्याचा वापर करू शकता.
हो, म्हणजे बरेच जण असं म्हणतात की त्यातला सगळा तुम्ही चव तर रस काढून घेतला म्हटल्यावर त्यात काय अंश राहिला.
हो, रस हो नाही राहतो, पण नक्कीच तो तुम्ही वापर करा.
Thank you so much Tushar, इतकी छान टिप दिल्याबद्दल आणि ऑफकोर्स या छानशा कैरीच्या साराबद्दल सुद्धा.
येस.
काय मग मैत्रिणींनो, करून बघणार नाही तुम्ही कैरीचं सार? नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. चला तर मग आज आपल्याला इथेच थांबावं लागतंय, पण काळजी करू नका, कारण उद्याच्या भागात परत एकदा भेटणार आहोत सुगरणीच्या रेसिपी बरोबर आणि ऑफकोर्स शेफ तुषार यांची सुद्धा एक छानशी रेसिपी असणारच आहे. सो तोपर्यंत टेक केअर, बाय.